18 जानेवारी 2026ला वार रविवारी बघा म्हणजेच उद्या मौनी अमावस्या आहे. तर हिंदू धर्मामध्ये मौनी अमावस्येला विशेष महत्त्व असं असतं. या दिवशी स्नान, दान आणि पितरांना पिंडदान करणं अत्यंत शुभ मानलं जातं. असं म्हणतात की बघा, कृष्ण पक्षातील अमावस्येच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर स्नान केल्यास उत्तम फळ मिळतं. यामुळे पाप नष्ट होतात आणि त्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी टिकून राहते. शास्त्रामध्ये मौनी अमावस्येचे काही नियम सांगितलेले आहेत, त्यांचं पालन करणं अतिशय आवश्यक आहे. या दिवशी नकळतपणे जर काही गोष्टी केल्या तर पितर नाराज होतात आणि बघा त्यांना मोक्षप्राप्ती होऊ शकत नाही. आणि जर आपण मौनी अमावस्येच्या दिवशी असे काही छोटे छोटे उपाय केले तर बघा आपल्या घरातील नकारात्मकतासुद्धा निघून जाते. पितृदोष असेल तो नाहीसा होतो. पितरांचा आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळतो. तसेच बघा भगवान विष्णूंची आणि महादेवांची आपल्यावर कृपा राहते. त्यामुळे बघा घरामध्ये अखंड लक्ष्मी ही नांदत असते. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की मौनी अमावस्येच्या दिवशी आपण असे काय छोटे छोटे उपाय करावेत म्हणजे आपल्या घरामध्ये सुख समृद्धी ही अखंडपणे नांदेल. तर एक एक करून आपण सविस्तर जाणून घेऊयात की या दिवशी आपण नक्की काय करावं आणि कोणत्या गोष्टी आहेत की त्या आपण टाळाव्यात. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरं मिळून जातील. तर बघा, यावर्षी मौनी अमावस्या 18 जानेवारी 2026ला म्हणजेच रविवारी येते. असं मानलं जातं की या शुभतिथीला ब्रह्ममुहूर्तावर म्हणजेच सूर्योदयापूर्वी मौन पाळून स्नान करावं. असं केल्याने त्याचं आपल्याला खूप पटीने फळ मिळतं, म्हणजे शुभ फळ मिळतं. आपली जी काही पाप कर्म झालेली असतात किंवा नकळत काही पाप झालेलं असेल तर ते सुद्धा नष्ट होतं असं मानलं जातं. पहा, या दिवशी मौन व्रत धारण करण्याला अतिशय असं महत्त्व आहे. जर तुम्हाला दिवसभर मौन व्रत करणं शक्य नाही तर अशा वेळेस किमान 1.5 तास, 2 तास, किमान बघा अर्धा तास तुम्ही जो काही मनात संकल्प करून जितका वेळ तुम्हाला मौन व्रत धारण करायचं आहे तर तितकं तुम्ही करू शकता. पण बघा, मौन व्रत धारण करणं म्हणजेच फक्त बोलणं बंद करणं असं नाही. तर बघा, आपले विचारसुद्धा शुद्ध असावेत. मनामध्ये कसलेही वाईट विचार किंवा नकारात्मक विचार असे येऊ देऊ नका. म्हणजेच मन शांत करा. आणि बघा, जेव्हा आपण मौन व्रत धारण करतो तर त्यावेळेस तुमच्या इष्टदेवतेचं ध्यान करा, त्यांचे मंत्र स्तोत्र ते मनातल्या मनात जपा. म्हणजे बघा, जर तुम्ही स्वामींना मानतात तर श्री स्वामी समर्थ हा मंत्राचा जप करायचा आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा तुम्ही जप करू शकता. किंवा भगवान विष्णूंचा तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करू शकता. किंवा मग बघा, तुम्ही विष्णू सहस्रनामाचं पठण करणं या दिवशी अत्यंत फलदायी असं मानलं जातं, तर ते सुद्धा तुम्ही करू शकता. तर आता बघा, मला तुम्हाला एक इथे एक सांगायचं आहे की अमावस्या तिथी ही अतिशय अशी फार महत्त्वाची असते. तर आता तुम्ही सकाळी उठल्याबरोबरच बघा, एक तर ब्रह्ममुहूर्तावर उठा. तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर उठून मौन पाळून तुम्हाला आंघोळ करायची आहे. आता बघा, मौनी अमावस्येच्या दिवशी तीर्थाच्या ठिकाणी जाऊन स्नान करण्याला अतिशय असं महत्त्व आहे, पण बघा प्रत्येकाला शक्य होणार नाही. तर अशा वेळेस बघा, तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं गंगाजल मिसळून तुम्हाला गंगा, यमुना, सरस्वती या पवित्र नद्यांचं स्मरण करून तुम्हाला आंघोळ करायची आहे. असं केल्याने बघा तुम्हाला तीर्थामध्ये म्हणजे तीर्थाच्या ठिकाणी स्नान केल्याचं पुण्य प्राप्त होईल आणि तुमच्या जीवनामध्ये सुख, समृद्धी आणि आनंद राहील. यानंतर बघा, आपल्याला आपलं संपूर्ण घर हे स्वच्छ करायचं आहे. आता घर स्वच्छ करताना तुम्ही जी काही लादी पुसण्याच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं खडेमीठ टाकायचे, गंगाजल टाकायचं, गोमूत्र टाकायचं, थोडीशी हळद टाकायची आणि या सर्व मिश्रित पाण्याने हवं तर तुम्ही यामध्ये थोडंसं लिंबूसुद्धा म्हणजे लिंबाचा रससुद्धा टाकू शकता. आता हे सर्व मिश्रित पाण्याने तुम्ही संपूर्ण घर स्वच्छ करा. घरामध्ये या दिवशी सकाळी कापूर जाळा. त्यानंतर आपली जी काही नित्य देवपूजा आहे तर ती नित्य देवपूजा आपण करून घरामधल्या देवांना म्हणजेच देवघरामध्ये शुद्ध तुपाचा दिवा लावा. त्यानंतर आपला जो काही मुख्य दरवाजा आहे तर तो सुद्धा मस्त सुशोभित असा स्वच्छ करून त्यावर हळदीचं लेपन करा. हळदीचं लेपन कसं करावं तर बघा, हळद घ्या, त्यामध्ये थोडंसं गंगाजल, थोडंसं गोमूत्र, थोडीशी चंदन पावडर आणि बघा थोडंसं गुलाबजल असं मिश्रित करून तुम्हाला आणि जितकं तुम्हाला पेस्ट होईल इतकं त्यामध्ये थोडंसं पाणी असं करून त्याची पेस्ट करून आपल्याला उंबरठ्यावर लावायची असते. त्यानंतर धूपदीप ओवाळायचा असतो आणि त्यानंतर एक तुम्हाला दरवाजामध्ये फुलंसुद्धा दरवाजामध्ये व्हायचे असतात, हळद कुंकू व्हायचं आणि नमस्कार करायचा. त्यानंतर बघा, मुख्य दरवाजामध्ये शुद्ध तुपाचा दिवा लावा आणि बघा असं केल्याने आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचं वातावरण राहील आणि घरातली नकारात्मक ऊर्जा ही दूर होईल. आता त्यानंतर हे सर्व आपली कामं आवरल्यानंतर बघा, तुम्हाला सुरुवातीला सांगायचं राहिलं, जेव्हा आपली ब्रह्ममुहूर्तावर आंघोळ होते आणि त्यानंतर बघा, जर तुम्हाला सूर्योदयापूर्वी जर तुमची ही सर्व कामे आवरली तर तुम्ही आधी ही कामे करा आणि सूर्योदय होतोय तर त्याच वेळेस अगदी आपल्याला सूर्यदेवतेला सुद्धा या दिवशी जल अर्पण करायचं आहे. बघा, सूर्यदेवतेला ज्यावेळेस आपण जल अर्पण करतो तर त्यावेळेस ते भांडं नेहमी तांब्याचा तांब्या किंवा पितळेचा तांब्या तुम्हाला इथे वापरायचा आहे. इथे तुम्हाला स्टीलचा किंवा तुम्ही प्लास्टिकचा तांब्या इथे अजिबात वापरायचा नाही किंवा कुठल्याही प्लास्टिकच्या भांड्याने सूर्यदेवाला अर्घ्य देऊ नये असं म्हणतात. तर तुम्हाला तांब्याचा तांब्या घ्या, त्यामध्ये हळद, कुंकू, अक्षदा, फूल, जर लाल रंगाचं फूल मिळालं तर आवर्जून टाका, थोडेसे तीळ टाका बघा आणि त्यानंतर तुम्हाला सूर्यदेवाला अर्घ्य हे द्यायचं आहे. आता अर्घ्य देताना ओम गृणी सूर्याय नमः या मंत्राचा जप तुम्हाला 11 वेळेस करायचा आहे. त्यानंतर ज्या वेळेस तुमचं अर्घ्य देऊन झाल्यानंतर तुम्हाला स्वतःभोवती 3 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. अशा प्रकारे तुम्हाला सूर्यदेवाला जल अर्पित करायचं आहे. बघा, मौनी अमावस्या यंदा रविवारी आल्याने आणि पौष महिन्यामध्ये आपण सूर्यनारायणाची तर पूजा करतोच आणि ही रविवारी अमावस्या आल्याने तर आपण सूर्यदेवाला अर्घ्य हे दिलंच पाहिजे. बघा, जो व्यक्ती नित्यनियमाने सूर्यदेवांना अर्घ्य देतो तर त्याच्या जीवनामध्ये राजयोग आल्याशिवाय राहत नाही. बघा, तुम्हाला सूर्य हा यशाचा प्रतीक आहे, सूर्य हा राजसत्तेचा प्रतीक आहे. बघा, ज्याचा सूर्य मजबूत असतो तर त्याला सरकारी नोकरी प्राप्त होते. तसेच बघा, ज्याचा सूर्य मजबूत असतो तर त्याला घवघवीत यश मिळतं. म्हणजे बघा, जर कुठलीही आपण फक्त इच्छा व्यक्त करायची तर ती आपली पूर्ण होते. तर अशा प्रकारे नशीब हे आपलं अगदी सगळं भाग्योदय झाल्यासारखं आपलं नशीब हे उजळून निघत असतं. तर त्यामुळे बघा, कुठल्याही व्यक्तीने, कुठल्याही वयोगटाच्या व्यक्तीने किंवा विद्यार्थ्याने सूर्यदेवतेला जल हे जरूर द्यावं. आता त्यानंतर बघा, आपल्याला या दिवशी म्हणजेच मौनी अमावस्येच्या दिवशी ब्राह्मणांना जेवण देण्याचं सुद्धा अतिशय महत्त्व सांगितलं गेलं आहे. बघा, या दिवशी जर तुम्हाला शक्य असेल तर ज्या गरजू व्यक्तींना तुम्ही अन्न पाणी जरूर द्या. उडीद डाळ आणि तांदूळ यांचं दान अवश्य करा आणि त्यांना गरम कपडेही तुम्ही या दिवशी दान करू शकता. बघा, अमावस्या तिथी ही पितरांना समर्पित मानली जाते. त्यामुळे संध्याकाळी दक्षिण दिशेला मोहरीच्या तेलाचा दिवा नक्की लावायचा आहे. तसेच बघा, या दिवशी घराच्या मुख्य दरवाजातही तुम्हाला दिवा हा ठेवायचा आहे. आता हा सायंकाळच्या वेळचा दिवा आहे. आता त्यानंतर मौनी अमावस्येच्या दिवशी गाय, कुत्रा, कावळा यासारख्या प्राण्यांसाठी तुम्ही अन्न पाण्याची व्यवस्था जरूर करावी. यामुळे पितरांचा आशीर्वाद मिळतो. तसेच बघा, त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये सुख समृद्धी टिकून राहते. अमावस्येच्या दिवशी बघा, असं मानलं जातं की पिंपळाच्या झाडामध्ये पितरांचा वास असतो. तर त्यामुळे या दिवशी बघा, पिंपळाच्या झाडाला तुम्हाला अर्घ्य हे जरूर द्यायचं आहे, म्हणजेच पाणी अर्पण करायचं आहे. पण ते कशा प्रकारे करायचं तर आपल्याला तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घ्या, त्यात 2 चमचे कच्चे दूध टाका आणि त्यानंतर ते संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली आपल्याला एक दिवा प्रज्वलित करून त्यानंतर आपल्याला ते पाणी पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. बघा, या दिवशी चुकूनही पिंपळाच्या झाडाला तुम्ही स्पर्श करायचा नाही, कारण बघा या दिवशी पितरांचा वास त्या पिंपळाच्या झाडामध्ये असतो.
त्यामुळे आपल्याला मौनी अमावस्याच्या दिवशी बघा पिंपळाच्या झाडाला तुम्हाला स्पर्श न करता तुम्हाला 2 चमचे कच्चे दूध टाकून पिंपळाला अर्घ्य द्यायचे आणि 108 वेळा पिंपळाच्या झाडाला प्रदक्षिणा घालायची आहे. आणि प्रदक्षिणा घालताना तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. तसेच बघा या दिवशी तुम्ही विष्णू सहस्रनामाचं पठण सुद्धा अवश्य करा. त्याने बघा तुम्हाला तुमच्या पितरांना तर सद्गती मिळेल, म्हणजेच पितर तुमच्यावर खुश होऊन तुम्हाला आशीर्वाद तर देतीलच, त्यासोबतच भगवान विष्णूंची कृपा तुमच्यावर राहते. आणि अर्थातच ज्या घरावर किंवा ज्या व्यक्तीवर भगवान विष्णूंची कृपा होते अर्थातच माता लक्ष्मीची सुद्धा कृपा त्या व्यक्तीवर सदैव राहते आणि त्या व्यक्तीला कधीही पैशाची अडचण ही भासत नाही किंवा कामातले जे काही अडथळे असतील तर ते सुद्धा राहत नाही. त्यानंतर बघा अतिशय असा एक प्रभावी उपायसुद्धा तुम्हाला मौनी अमावस्येच्या दिवशी हा करायचा आहे. अर्थात तो तुम्ही सकाळी करा, संध्याकाळी करा किंवा दुपारी करा, जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल त्यावेळेस तुम्हाला हा उपाय जरूर करायचा आहे. बघा ज्योतिषशास्त्रानुसार जर तुम्हाला पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी किंवा बघा एखाद्या व्यक्तीवर नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव असतो तर तो दूर करण्यासाठी तुम्हाला हा उपाय जरूर करायचा आहे. आता एका भांड्यामध्ये तुम्हाला तेल घ्यायचं आहे, तर त्यात आपले प्रतिबिंब पाहिजे आणि आपले प्रतिबिंब पाहून झाल्यानंतर आपल्याला ते तेल एखाद्याला दान करायचे. पण बघा आपण त्या तेलामध्ये नकारात्मकता शोषून घेण्याचा गुणधर्म असतो आणि म्हणून आपण आपला चेहरा हा त्या तेलामध्ये बघतो आणि आपल्या चेहऱ्यावाटे आणि आपण जी प्रतिबिंब बघतो त्या डोळ्यांनी ती नकारात्मकता ते तेलामध्ये शोषली जाते. तर त्यामुळे काय करायचे, आपल्याला हनुमानांच्या मंदिरामध्ये जायचे आणि बघा बाहेर तिथे सतत दिवा तेवत असतो तर त्या दिव्यामध्ये आपल्याला ते तेल ओतून यायचं आहे. तर बघा हा उपाय करण्यासाठी तेल हे बघा मोहरीचं तेल घेतलं, तिळाचं तेल घेतलं तरी चालतं आणि जर तुमच्याकडे तिळाचं तेल नाही तर अशा वेळेस काय करायचं, तर अगदी तुम्ही साधं तेल घ्या, त्यात थोडेसे काळे तीळ टाका आणि त्यामध्ये तुमचं प्रतिबिंब बघा आणि त्यानंतर तुमचं प्रतिबिंब बघून झाल्यानंतर ते तेल तुम्ही हनुमानांच्या मंदिरामध्ये जिथे बाहेर दिवा तेवत राहतो तर त्या दिव्यामध्ये ते तेल ओतून या. असं केल्यामुळे बघा तुम्हाला जर पितृदोषाचा त्रास असेल तर तो दूर होईल, तुमच्यामध्ये जर काही नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव असेल तर तो सुद्धा दूर होतो. तसेच बघा ज्यामुळे सुख समृद्धी येते असं मानलं जातं. हा उपाय मौन, दान आणि आत्मशुद्धीचा धार्मिक परंपरेचा एक भाग आहे, ज्यामुळे मन शांत होतं आणि पूर्वजांचा आशीर्वाद मिळतो असं मानलं जातं.
तर मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली मला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. या व्यतिरिक्त जर तुमच्या मनामध्ये जर काही मौनी अमावस्याबद्दल काही प्रश्न असतील तर मला ते तुम्ही नक्की विचारू शकता. कमेंट बॉक्समध्ये तुम्ही तुमच्या प्रतिक्रिया नक्की नोंदवा. शेवटपर्यंत तुम्ही व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.